ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस 33, अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्री गणेशाय नमः. अयं कदाचित न जायते वा कदाचित न म्रियते। अयं भूत्वा भूयः अभावितः अभाविता न। अयम अजः नित्यः शाश्वतः पुराणः शरीरे हन्यमाने अपि न हन्यते। पार्थ, यः एनम अविनाशिनं नित्यम अजम अव्ययम वेद सः पुरुषः कं कथम हन्ति, कं कथम घातयति। हा आत्मा केव्हाही उत्पन्न होत नाही किंवा केव्हाही मरत नाही. हा एकदा होऊन पुन्हा न होणारा नाही. हा न जन्मणारा, त्रिकाली असणारा, निर्विकार, अक्षय व एकरूप आहे. शरीरामध्ये जरी विकार होत असला तरी आत्म्यामध्ये कोणताही विकार वा विपरिणाम होत नाही. हे पार्था, जो ह्या आत्म्याला अविनाशी, नित्य, अज व अव्यय समजतो तो पुरुष कोणाला आणि कसा मारणार व कोणाला आणि कसा मारविणार? जैसे स्वप्ना माझी देखिजे, ते स्वप्नीची साच आपजे, मग चेऊनिया पाहिजे तव काही नाही. तैसी हे जाण माया, तू भ्रमतु आहासी वाया, शस्त्रे हाणितलिया छाया, जैसी आंगी न रूपे. का पूर्ण कुंभ उलंडला, तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तयासवे. ना तरी मठी आकाश जैसे, मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया अपैसे स्वरूपची. तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. ज्याप्रमाणे स्वप्नातील गोष्टी स्वप्नातच खऱ्या भासतात, परंतु जाग आल्यावर त्यातील काहीच नसते, त्याप्रमाणे हे सर्व जग माईक असून तू व्यर्थ भ्रमात पडला आहेस. अरे, माणसाच्या सावलीवर शस्त्रप्रहार केला तरी तो वार काही माणसाच्या अंगात रुपत नाही, किंवा पाण्याने भरलेला कुंभ उलंडला म्हणजे पालथा झाला तर त्यातील सूर्यबिंबाकार नष्ट होतो, पण त्याबरोबर खरा भानू म्हणजे सूर्य काही नष्ट होत नाही. अथवा बांधलेल्या मठातील आकाश मठाकृती दिसते, पण तो मठ वा ते घर भंग पावला तरी आकाशाचे मूळ स्वरूप आपैसे म्हणजे तसेच राहते. त्याप्रमाणे हे शरीर नाश पावले तरी आत्म्याचा म्हणजे स्वस्वरूपाचा कधीही नाश होत नाही. म्हणून बाबा रे, तू मरण्या मारण्याच्या ह्या भ्रमाचा आत्म्यावर आरोप करू नकोस.
यथा नरः जीर्णानि वासांसि विहाय अपराणि नवानि गृह्णाति तथा देही जीर्णानि शरीराणि विहाय अन्यानि नवानि संयाति. ज्याप्रमाणे पुरुष जुनी वस्त्रे टाकून दुसरी नवी वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे देही म्हणजे हा देहवान आत्मा जीर्ण झालेली शरीरे सोडून दुसरी नवीन शरीरे धारण करतो. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. मनुष्य ज्याप्रमाणे जुने झालेले वस्त्र टाकून नवे वस्त्र धारण करतो, त्याप्रमाणे हा चैतन्यनाथ आत्मा एक देह टाकून दुसऱ्या देहाचा स्वीकार करतो. एनम शस्त्राणि न छिंदंती, एनम पावकः न दहती, एनम आपः न क्लेदयति च मारुतः न शोषयति. अयम अच्छेद्यः, अयम अदाह्यः, अयम अक्लेद्यः च अशोष्य एव. अयम नित्यः सर्वगतः स्थाणुः अचलः सनातनः. ह्या आत्म्याला शस्त्रे छेद करू शकत नाहीत, अग्नी जाळू शकत नाही आणि आप म्हणजे पाणी भिजवू शकत नाही व मारुत म्हणजे वारा सुकवू शकत नाही. हा आत्मा तोडता, जाळता, भिजविता व सुकविता येण्यासारखा नाही. म्हणून हा नित्य आहे व त्यामुळे सर्वगत आहे. तो झाडाच्या खोडाप्रमाणे अचल आहे व सनातन म्हणजे चिरकालीन आहे. हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशुद्धू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया. हा प्रळयोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे एथ महाशोषू न प्रभवे मारुताचा. अर्जुना हा नित्यू अचळू हा शाश्वतू सर्वत्र सदोदितू परिपूर्ण हा. हा आत्मा जन्ममरणरहित असून नित्य स्वतः सिद्ध आहे व तो उपाधिरहित असून शुद्ध आहे. म्हणून शस्त्रादिकांनी याचा छेद होत नाही. अग्नीपासून हा जळण्याचा संभव नाही. तसेच वायू ह्याला शुष्क करू शकत नाही. म्हणून अर्जुना, हा नित्य, अचल व शाश्वत असून सर्वत्र सदा स्वयंप्रकाश व परिपूर्ण आहे. अयम अव्यक्तः अयम अचिंत्यः अयम अविकार्यः उच्यते. तस्मात् एनम एवं विदित्वा अनुशोचितुम न अर्हसि. हा आत्मा अव्यक्त आहे, हा अचिंत्य आहे व हा अविकारी म्हटला जातो. यास्तव या आत्म्याला असे जाणून भीष्मादिकांविषयी तू शोक करणे योग्य नाही.
हा तर्काची दिठी गोचर नोहे किरीटी, ध्यान याची भेटी उत्कंठा वाहे. हा सदा दुर्लभू मना आपू नोहे साधना, निस्सीमू हा अर्जुना पुरुषोत्तमू. हा गुणत्रया रहितु अनादि अविकृतु व्यक्तीसी अतितु सर्व रूप. अर्जुना ऐसा हा जाणावा सकळात्मकू देखावा, मग सहजे शोकू आघवा हरेल तुझा. तर्कशास्त्राच्या दृष्टीने हा आत्मा दिसत नाही. हे किरीटी, हा इंद्रियांना गोचर नाही आणि ध्यानाला ह्याच्याच भेटीची उत्कंठा लागलेली असते. अर्जुना, हा मनाला नेहमी साधनेने देखील प्राप्त होण्यास दुर्लभ आहे. हा निस्सीम, अनंत व सर्व जीव मात्रात श्रेष्ठ असा पुरुषोत्तम आहे. हा निर्गुण, अनादी, विकाररहित, निराकार व सर्वरूप असून सर्वांच्या अतीत आहे. अर्जुना, या आत्म्याला अशा रीतीने जाणून घ्यावे व त्याला सर्वांभूती पाहावे. असे केल्याने तुझा सर्व प्रकारचा शोक सहजच नाहीसा होईल. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.